हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि काल पण आपला ब्लॉग आलेला नव्हता, कारण की मी थोडं रेस्ट घेतली होती. तर म्हटलं आज तरी कमीत कमी ब्लॉग टाकूयात. तर झालं असं की तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की माझी ह्या महिन्यामध्ये इतकी कामाची दगदग झाली की मला दोन दोन दिवसातून ब्लाऊज स्टिच करून द्यावे लागत होते. दोन ब्लाऊज शिवायचे म्हणजे काही सुखाचं काम नाही. त्याला हुक वगैरे लावण्यामध्येच अर्धा तास जातो, हातशिलाई असते, हे ते काम असतं आणि आपलं घरातलं असतं. त्यात आमचं घरसुद्धा मोठं आहे, त्यामुळे फक्त झाडू मारायचा, फरशी पुसायची म्हटलं तरी एक तास निघून जातो. आणि मग बाकीची तर आपली रेग्युलरची कामं, जसं की कपडे, भांडी, हे ते, स्वयंपाक सगळंच असतं. तर त्यामुळे मग माझी इतकी धगधग झाली, तर कालचा दिवस मी आराम केला. काल मशीनलासुद्धा मी हात लावला नाही दिवसभरात, कारण इतकं थकायला झालं ना, दिवसभर नुसते डोळे झाकत होते. इतकं ह्या म्हणजे खूप थकथक किंवा खूप थकवा जाणवत होता मला. माझी इतकी धावपळ झाली ना या महिन्यामध्ये, त्यामुळे. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे सुरुवातीला, कारण की सकाळपासून मी घराची साफसफाई वगैरे केली, क्लीन एकदम घर आहे. पण आता रुद्र आलं की झालं, सुरुवात होईलच. तर मी आता इथं भाजी घेवड्याची शेंग केलेली आहे आणि आता चपाती करते. तर मला ना खरं सांगते, स्वयंपाकात एवढा इंटरेस्ट नाही आहे, पण कसं असतं, करावं लागतं आणि रुद्रासाठी तरी करावंच लागतं. तर रुद्रासाठी टिफिन बनवताना अगदी मनापासून वाटतं करावंसं, पण स्वयंपाक म्हटलं ना की जास्त मला एवढं आवडत नाही स्वयंपाक करायला, कारण की जमत नाही जास्त. त्यामुळे तसं काहीच जमत नाही असं नाही, बऱ्यापैकी चांगला स्वयंपाक जमतो, पण एवढं मला मनापासून नाही वाटत स्वयंपाक करावा. तर माझ्या चपाती तुम्हाला माहीतच आहे ना, धडती साईडनी तर ना कडनी अशा तुटल्या तुटल्यासारखे व्हायचं चपाती, आणि मध्ये तर म्हणजे फुगायचीच नाही, एकदम सपाट. कशी पण करा, 2 घड्या घाला, 3 घड्या घाला, कशा पण घड्या घाला, चपातीच फुगायची नाही. पण आत्ता आत्ता मला ना चांगली चपाती जरा बऱ्यापैकी यायला लागली, कारण की तुमच्या सर्वांच्या खूप साऱ्या कमेंट्स आल्या, असं असं कर, तसं तसं कर. तर आधी मी काय करायची माहिती आहे का, सर्वात आधी भाजी शिजायला टाकायची, नंतर पीठ मळायची आणि लगेचच चपाती लाटायला घ्यायची. त्यामुळे मग माझ्या चपाती फुगायच्याच नाही. नंतर मी माझी ती एक चूक सुधारली. आता मी काय करते, आधी पीठ मळते, नंतर भाजीची तयारी करते, भाजी शिजायला घालते, थोडं इकडे तिकडे करते, तोपर्यंत पीठ चांगलं मुरतं आणि भाजी अर्ध्यापर्यंत शिजत आली की मग चपाती करायला स्टार्ट करते. म्हणजे भाजी शिजेपर्यंत चपाती पण रेडी होतात. आम्हाला किती लय जास्तीत जास्त 5 चपाती लागतात आणि मग 5 चपाती करायला काही जास्त वेळ पण लागत नाही. आणि त्याही छोट्या छोट्याच असतात, जास्त मोठ्या मी करत नाही.
तर बघू शकता माझ्या आता खूप छान अशा चपात्या यायला लागल्यात, पण अजूनही माझ्या कडेपर्यंत चपाती फुगत नाही, मध्येच फुगतायत आणि कडेने थोडासा अगदी एक एक इंचापर्यंतचा पार्ट फुगतच नाही आहे. काय माहिती अजून काय माझं चुकतंय मलाच कळत नाही. तर काय चुकतंय नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की शिकण्यासारखं खूप आहे तुमच्या सर्वांकडून सुद्धा. कारण की माझ्या चपात्या बघून रोजच मला नावं ऐकावी लागायची की अशीच करते तशीच करते. रोज आमच्या घरात चपात्यावरून वाद व्हायचे, पण आत्ता आमच्यात काहीच असे वाद होत नाही. आणि कारभारी तर काय खुशच आहेत की आता खूपच छान करते, स्वयंपाक चांगला करते वगैरे वगैरे म्हणत असतात सारखेच. तर हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं आहे. पण अजून माझी कडेनी चपाती फुगत नाही, त्यामुळे मला खरंच काहीतरी सांगा की कडेनी का नाही फुगत आहे, म्हणजे मी ती पण सुधारू शकेन. तर मला स्वयंपाकात एवढा इंटरेस्टच नाही खरं सांगायचं तर, पण करावं लागतं, खायचं आहे. लग्न झालं की सगळ्याच मुलींना करावा लागतो आणि तसं मलाही करावाच लागणार आहे, कितीही काही सांगा. आणि आता तर लेकरू आहे, त्यामुळे लेकरासाठी तर मनापासून वाटतं काही पण करावं, पण नाही जमलं ना ते तर पोरगं बारकं आहे, त्याला काहीही करा आवडतंच, त्याचं काही नसतं. आणि आता ह्यांचंसुद्धा काही नसतं, चांगला करते असं म्हणतात ते सुद्धा, कारण की पहिल्यापेक्षा खरंच थोडा तरी सुधारणा झाली आहे माझ्यामध्ये. मला आधी काहीच एवढं जमायचं नाही ना, तर भाजी माझी चांगली व्हायची ना चपाती चांगल्या व्हायच्या. तर भात तेवढा मला चांगला करता येतो, कारण की आपल्याला ते काहीच करावं लागत नाही. कुकर 2 शिट्ट्या मारल्या की बंद करा, म्हणजे भात बी चांगलाच होत असतो. आणि बघा इथं माझी घेवड्याची शेंगेची भाजी पण मस्त तयार झाली. खूप दिवसातनं मला घेवड्याची शेंग मिळाली, मिळतच नाही मार्केटला, इथे काहीच भाज्या मिळत नाही, मोजक्याच असतात त्यांच्या ठरलेल्या भाज्या. आपल्यासारखे तसे वांगे असतात ना निळ्या रंगाचे आणि हिरव्या, तसले तर वांगेच इथं मिळत नाही. ते फक्त इथे भरिताचे वांगे आणि ते बारीकच चपटे वांगे तसलंच भेटतं इथं. आणि भेटलेच क्वचित तर ते सुद्धा इतके महाग भेटतात की घ्यावेसेच वाटत नाही. तर मी शक्यतो काय करते की काहीच वेस्ट घालवत नाही. तर हे मी वाटाणे आहेत ना ते मी भाजीसाठी शिजायला टाकले होते, पण अचानकच ठरलं की भाजीला मार्केटला जायचं आणि मग ओली भाजी घेऊन आली. मग हे वाटाण्याची कशाला करायचं म्हटलं, मग असं ठेवण्यापेक्षा म्हटलं मीठ लावूया म्हणजे मस्त खातात. तसं तर ह्यांना रोज जरी दिलं ना मीठ लावून वाटाणे काय पण फुटाणे काहीही द्या मटकी, तर ते खाणारच, खूप आवडते त्यांना. पण मीच एवढं जास्त करत नाही. तर आता मी थोडंसंच भाजलं, जास्त हे कडधान्य असतात का नाही भिजवलेले ते जास्त भाजायचे नाही बरं का, शिजले ना मग त्याच्यामध्ये काही राहत नाही. ते प्रथिने म्हणतात ना, विटॅमिन्स वगैरे, ते सगळे जे आहेत प्रोटीन्स ते सगळे कच्च्यामध्येच आहेत. ती शिजलं ना काही एवढं प्रोटीन्स किंवा प्रथिने मिळत नाही. त्यापेक्षा थोडंसं मीठ लावून परतायचं आणि लगेचच काढायचं. आणि हा थोडासा रात्रीचा भात शिल्लक होता तो सुद्धा मी इथं परतून घेतला आहे. तर कोण कोण माझ्याकडं सारखं आहे, किती पण थोडा भात राहू द्या, परातणार आणि ते खाणार, माझं फिक्स ठरलेलंच असतं, वेस्ट अजिबात घालवायचं नाही. परातला की इतकं भारी लागतो ना, मग हेच खातात माझ्यापेक्षा जास्त, खूपच छान लागतोय म्हणतात आणि खातात.
तर आज आहे valentine day, त्यामुळं ह्यांनी माझ्यासाठी चॉकलेट्स आणले होते आणि आता त्याच्यासोबत आणलेत म्हणजे रुद्रच ते घेणार हे फिक्स ठरलेलंच असतं. तर मी तर त्यांना सांगत असते असलं valentine day हे काही नको, कारण की चॉकलेट्स इतके जास्त रुद्रला झालेत ना ह्या महिन्यामध्ये बड्डेपासून की नकोच वाटतंय. तर बघा त्या माझ्यासाठी चॉकलेट्स आणलेले त्याने स्वतः घेतले. तर ते म्हणत होते की मम्माला दे, मम्मासाठी आणलेत, आणि तो काय ऐकायला तयारच नव्हता. त्याचं म्हणणं होतं नाही हे माझेच आहेत. आणि चॉकलेट्स काय माहीत लहान मुलांना एवढे का चॉकलेट्स आवडत असतात. तर तो स्वयंपाक माझा झाला की नेमका स्कूलमधून येतो, फक्त हात धुयेपर्यंतच दरवाजा वाजतो, लगेच त्याला घ्यावं लागतं. आणि स्कूलमधून आला की त्याला पहिलं फ्रेश करायचं, फ्रेश करायचं म्हणजे कपडे बदलायचे त्याचे, त्याचं वॉशरूमला वगैरे जायचं असेल ते करायचं. तर त्याचा इथं बघा पप्पां दोघं कालवा चालला होता. तर पप्पांचं म्हणणं होतं मम्माला दे, मी तिच्यासाठी आणलं आहे. तर तो म्हटला नाही मीच खाणार, मी मम्माला थोडंसं शेअर करणार. तर शेअर तर तो करतो, मला देतो, पण पप्पाला तो शेअरच करत नाही. काय माहीत त्यांना त्यांना शेअर करायला आवडतच नाही. तर बघा इथं मलाच देत होता आणि पप्पाला देतच नाही. मग मी माझ्यातलंच अर्धं पप्पाला देऊन टाकते. असंच करतो तो नेहमी, मला देतो आणि पप्पाला देतच नाही. काय माहीत कसं काय त्याला असंच आवडतं. तर मी तर चेक करत होते टिफिन, तर आल्या आल्या मला टिफिन बघते पहिलं किती खाल्ले. तर मी त्याला काही हेल्दी बनवून दिलं का नाही, जसं की थालीपीठ, पराठे असलं तो खात नाही. त्याला काय पाहिजे असतं माहिती आहे, गूळपोळी वगैरे, गूळपोळी आणि ते बटाट्याचे ते कुरकुरीत भजे तेवढंच दे, तेवढंच त्याला जास्त आवडतं. आणि ते दिलं की टिफिन पुरा संपवतो. पण सारखं तर ते कसं द्यायचं, थोडं हेल्दी पण दिलं पाहिजे. म्हणून मग मी कधी कधी असे थोडंसं थालीपीठ वगैरे देते, पण तो जास्त खात नाही मनापासनं. आणि आज त्याने टिफिन थोडा पण खाल्ला नव्हता, म्हणून टीचरने त्याला टीचरचा टिफिन शेअर केला होता, तसं असा तो सांगत होता आल्या आल्या. तर स्कूलमधून आला की नाही त्याला सांगायचं असतं मम्मा हे झालं, मम्मा ते झालं, इतकं त्याला सांगायचं असतं. तर आज काल तर मी मशीनला गॅप दिला होता, मग एक दिवस काही चालवली नव्हती. मग म्हटलं आज एकदम डीप क्लिनिंग करावी, कारण की मशीन क्लीनच नाही केली की आतमध्ये इतका त्या दोऱ्यांचा भुगा शिरून बसतोय की नाही की 2 दिवस झालं लुपिंग पण थोडंसं होत होता धागा, त्यामुळे मग म्हटलं जरा आज क्लीनच करावा म्हणजे व्यवस्थित. तरी मशीन अशी आहे की नाही कसंही आपण त्याला क्लीन करू शकतो, सगळी मशीन खुलून जोडू शकतो. तर मी शक्यतो जे आपल्या दात घासायचा ब्रश असतो ना त्यानेच करते. मला ब्रश घ्यायचा आहे पण बाहेर गेलं ना मार्केटला की ब्रश घ्यायचं लक्षातच राहत नाही, आणि घरी आलं की मग लक्षात येतं की हा यार ब्रश घ्यायचाच राहिला. तर आमचं जेवण वगैरे झालं होतं, जेवण झालं, झाडू मारला आणि मग मी हे घेतलं साफसफाईला, कारण की मला मशीनची थोडी क्लिनिंग करायची होती. केलीच पाहिजे मशीनची क्लिनिंग. तर मागं पण मी केली होती, त्याला 20-25 दिवस झाले असतील. आणि त्यानंतर आता मी घेतलं आहे आज क्लिनिकला. तर थोडीशी साफ करायची. तर रुद्र पण माझी मदत करतोय की मी करतो थांब, तुला मी करू लागतो, त्याचं सुरूच असतं.
आणि माझं पण म्हणजे मला आवडतं पर्सनली, जी माझं महत्त्वाचं आहे ते मी साफ करत असते. मला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे ना त्या गोष्टी मला कितीही करायला सांगा ते मला आवडतातच करायला, पण ज्या गोष्टी मला मनापासून वाटत नाही ना कराव्याशा, त्या मला कराव्याशाच नाही वाटत. तर ना मला ना घराची पूर्ण आज थोडी साफसफाई करायची होती, थोडं कपाट पण आवरायचं होतं, तिकडे पसारा पडला आहे आणि माझं ड्रावरमध्ये मेकअपचं सगळं सामान पडलं आहे ते पण आवरायचं आहे. पण ही नाईट शिफ्ट असली ना, नाईट शिफ्ट ना नको वाटतं, डोक्याला ताप असतो नाईट शिफ्ट. नाईट शिफ्ट असली की मी माझ्या कामामध्ये लक्षच नाही देऊ शकत. सकाळचं सगळं आवरा, पुन्हा ह्यांचा चहा नाश्ता, रुद्र गेल्याच्या नंतर त्यांना नाश्ता बनवून द्या. मी एकटे असल्यानंतर काय मी रुद्रच्यातलं थोडंसं खाते आणि झाला माझा नाश्ता. पण ते असला की मग मला त्यांच्यासाठी पण नाश्ता बनवून द्यावा लागतो. त्यानंतर मग ते झोपणार, त्याच्यानंतर माझी सगळी कामं आवरेपर्यंतच दुपार होती, स्वयंपाकी करेपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक पण जास्त करावा लागतो ना. आता नाईट शिफ्ट म्हटलं की सकाळी पण पूर्ण स्वयंपाक, संध्याकाळी पण पूर्ण स्वयंपाक, अजून 4 वाजता झोपून उठल्यानंतर कायला तरी खायला द्या, सारखं ना त्याच्यामध्येच राबल्यासारखं वाटतं आणि माझ्या कामाला मला वेळच देता येत नाही. त्यामुळं मला नाईट शिफ्ट अजिबात आवडत नाही. आणि मी ह्यांना सांगत असते नाईट शिफ्ट आली की चेंज करून बदलून दुसरी घेत जावा, पण काय सारखं पण बदलता येत नाही. आणि मुळात म्हणजे मला रात्रीची एकटीला झोपायची फार भीती वाटते, मला एकटी नाही आवडत झोपायला. मला काय माहीत सवयच नाही पहिल्यापासून एकटी झोपायची, त्यामुळे मग मला जास्त भीती वाटते. तरी रुद्र आहे त्यामुळं थोडं तरी बरं वाटतं, नाहीतर आधी तर मी खूपच घाबरायची. आणि नाईट शिफ्ट नसले ना मग कामात लक्षच नाही. तर दुपारी मी ही थोडीशी मशीनची क्लिनिंग केली आणि त्याच्यानंतर म्हटलं थोडं आवरावं पण कशाच काय. त्यानंतर थोडंसं हे क्लीन करेपर्यंतच 3 वाजले आणि मग रुद्रला झोपवायचा टायमिंग झाला. तर तुमच्याकडे पण अशी मशीन असेल का नाही जी टेबलमध्ये जॉईंट नाही आहे, तर काय करायचं ना टेबलवरती कपडा टाकायचा. त्यामुळे होतं काय, मशीनला जास्त हादरे बसत नाही आणि मग मशीनचा तो धागा असतो ना मग ते जास्त सुटतो जर जास्त हादरे बसले तर, आणि ते कपडे पटकन उसवतात. त्यामुळे ना शक्यतो मऊ कपडा, सुती कॉटनचा कपडा हातरायचा. मी तर इथे डबल फोल्ड कपडा टाकलेला आहे कारण की मशीन हलली नाही पाहिजे म्हणून. आणि ह्यामुळेच माझी मशीन जास्त दिवस टिकली आहे. काही गोष्टी असतात ज्या आपण पाळाव्या लागतात तरच आपल्याला ती जास्त दिवस टिकते. तर हा जो कुर्ता आहे की नाही, तर बघा मी कोणत्या कामातून मोठी झाली. तर सुरुवातीला माझ्याकडे ना अशीच कामं यायची, जसं की कुठं फाटलं शिवून दे, कुठं फिटिंग करून दे, कुठं उसवलं ते टीप मारून दे, असलीच कामं सुरुवातीला माझ्याकडे यायची. आणि त्या कामातनंच आता मला कस्टमरची एवढं लोडिंग काम आलेलं आहे, म्हणून मग मी ते काम सोडू नाही शकत. तर हे सुद्धा तेच काम होतं की ब्लाऊज फिटिंग करायचे होते आणि त्यांचा कुर्ता होता, ते बाही त्यांना छोटी पाहिजे होती, त्यामुळे मग ती बाही कट करून छोटी फोल्ड करायची होती. तर असल्या कामामध्ये जास्त पैसे तर मिळत नाही, पण त्या कामातनंच मी मोठी झाले, त्यामुळे मी ते काम सोडणार नाही. आणि म्हणून आज पण मी भरपूर दिवस झालं त्यांनी हे कुर्ती आणून ठेवली होती, पण माझ्याच्याने होतच नव्हतं ते करायचं, कारण की बाकीचं काम होतं. आणि मी त्यांना तसं सांगितलेलं की तुम्हाला लगेच लागणार नसेल तर ठेवून जा, नाहीतर नंतर आणून द्या.
तर बघा, माझं तर काम सुरूच आहे, पण रुद्राचं सुद्धा मलाच बघावं लागतं. त्याचे पप्पा त्याचा अभ्यासच काय, त्याला काय खायला प्यायला ते सुद्धा ते बघत नाही. त्याचे टॉयसुद्धा ते आवरत नाही. मला सगळं करावं लागतं. त्याच्या अभ्यासापासून त्याच्या खाया पियाचं सगळं काम मला करावं लागतं. ते कुठल्याच कामाला हात लावणार नाही त्याच्या. आणि त्यांना म्हणजे ना त्यांचं त्यांनाच होत नाही, तर ते दुसरं काय, सारखं मोबाईल बघत बसायचं. तर मी त्याला इथं ड्रॉइंग काढून देते, म्हणजे तो त्याच्यामध्ये कलर करत बसेल आणि कलर करण्यामध्ये 1 तास जाईल. त्यामुळे होतं असं की त्याला कार्टूनचा वगैरे मग नाद लागत नाही. त्याचं लक्ष त्या पूर्ण कलर करण्यावरती तो कॉन्सन्ट्रेट करतो आणि इतकं छान कलर करतो ना, बापरे, मग म्हणजे विचारूच नका, खूप मस्त कलर करतो तो. त्याचे खूप सारे ड्रॉइंग्स मी इथं भिंतीवरती दारावरती लावलेले आहेत, ते पण खूप छान आहेत. तर ही साडी पण खूप दिवस झाला आली होती स्टिचिंगला, म्हणजे या साडीचा ब्लाऊज शिवायचा आहे आणि पिकोफॉल करायचा आहे. तर आता मला ब्लाऊज पीस कट करायचा होता. तर थोडी मोठी साईज असली ना, मी थोडा जास्तीचा ब्लाऊज पीस कट करत असते, कारण की बाही पण मग त्यांची लांब लांब बाहीसाठी जास्त कपडा लागतो. तर मी इथं 1 मीटरचा ब्लाऊज पीस कट करून घेतला आहे साडीतून. साऊथ इंडियन साडी आहे, पण खूप मस्त साडी होती, फुल कॉटनचे आणि इतकी मोठी आहे ना, मला तर वाटलं नऊवारीच आहे आणि नऊवारी असू शकते, कारण की खूप मोठी साडी होती. तर बघू शकता एकदम व्हाईट कलर आहे, म्हणजे साऊथ इंडियन जसे असतं तसाच हा लुक असे. तर आता आज फक्त हा ब्लाऊज पीस मी कट करून आणि ठेवणार आहे, कारण की बाकी काही होईल असं मला वाटत नाही. का आता एवढं करेपर्यंत जवळपास 2:45 3 होत येतात आणि मग रुद्रला झोपवायचा पण टायमिंग होतं. तर रुद्राचं पण इथे बघा कसं मस्त खेळायचं चाललंय. मी कामात असले ना की तो सुद्धा त्याचं काम काहीतरी करत बसतो, जसं की ड्रॉइंग, होमवर्क सारखा. तो मोबाईल पण मी त्याला देत नाही, पण त्याचे पप्पा असले ना झालं कल्याण नमस्तुते. म्हणजे पप्पा असलं की पप्पानं बघितलं की त्याला पण पाहिजेच, मग म्हणतो पप्पा बघतोय मग मी का नको. तर हा साडीचा कपडा त्या मी ड्रेस शिवला का नाही त्याच्यातून थोडेसे तुकडे शिल्लक राहिले होते. मी चेक करत होते की ह्याचं मला काय करता येईल का, पण खूपच कमीच राहिले. त्यामुळे मला वाटत होतं बाहीसाठी वगैरे एखाद्या ड्रेसला किंवा ब्लाऊजला अशी फ्रिलची बाही लावायला काढावा कपडा, असं मी विचार करत होते. आणि हा अस्तरचा सुद्धा त्यातूनच उरून थोडासा राहिला होता, एका ब्लाऊज पिसातून तो अस्तर राहिला होता. तर मी विचार करते की ह्याचं काय करू काय नको करू, कारण की आधी चेक करावं लागतं की किती कपडा आहे आणि एवढं साठवून राहत आहेत ना. तर हे सुद्धा ग्रीन कलरचा मी आधी एक ड्रेस शिवलेला अनारकली, त्याच्यातून हा कपडा राहिलेला आहे. तर मी विचार करत होती हा थोडा बऱ्यापैकी कपडा आहे की छोटा जीन्सवरती घालण्यासारखा टॉप ह्याच्यातून होऊ शकतो. तर मी माझ्यासाठी नाही शिवणार आहे, तर मी माझ्या भावाच्या मुलीसाठी कोणता करता येतो का ते चेक करत होते. तर ह्याचा मी कसा ड्रेस शिवते ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते, पुन्हा भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.